तर शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर 25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही pik vima इथं जमा झालेला आहे तर त्याची यादी आलेली आहे. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात pik vima इथं जमा झालेला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज जे आहे 25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही रखडलेला pik vima होता आता जमा झालेला आहे. तर त्यामध्ये बरेचसे जिल्हे काही वगळण्यात आलेले आहेत. तर नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती. त्याचप्रमाणे जे काही इथं हेक्टरीनुसार 13,600 रुपये, बागायतीसाठी जे काही शेतकऱ्यांसाठी 27,000 रुपये, त्यानंतर बहुवर्षीय पिकासाठी 36,000 रुपये, याप्रमाणे जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम ज्या जमा झालेली आहे. व तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला किती हेक्टरी pik vima मिळालेला आहे ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत. तर तुम्हाला सिम्पली गुगलवरती जाऊन तुम्हाला pik vima असं टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही चेक करू शकता की क्लेम स्टेटसमध्ये किती तुम्हाला pik vima इथं मिळालेला आहे. तर त्यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर जे काय वाटप जे सुरू झालेले जिल्ह्यात नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे, धाराशिव. त्यानंतर बरेचसे जिल्ह्यांमध्ये pik vima अधिक जमा झालेला नव्हता. त्यानंतर कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना, नागपूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, सातारा, तर बरेच जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात pik vima इथं जमा झालेला आहे. व तुमच्या जर pik vima जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.